माझं नाव रणजित जिजाबा मारकड, मारकडवाडी. आमच्या गावात 100% परत मतदान घ्यायचं आम सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे. तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतोय आम्ही.
काय काय विषय काय?
ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही, हे बोगस आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणजे मशीनमध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतंय.
बरं, कशामुळं? मशीनमध्ये शंका. काय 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 तुम्हाला काय जाणवलं त्याच्यामध्ये आकडेवारी?
आकडेवारी म्हणजे भरपूर प्रमाणात मतदान विरोधात गेले, असं कधीच आतापर्यंत नव्हतं झालं.
हां, किती मतदान होतं, कसं काय?
मतदान 1900 पोल झालं तर सरासरी एक
300-400 जाय पाहिजे.
300-400 मतदान विरोधात जायला पाहिजे होतं, ते त्याच्या विरोधात झालं. जवळजवळ 1000 मतदान तिकडे विरोधात गेलं आणि 800-825 मतदान आम्हाला मिळालं, 850.
कशामुळे तुम्ही म्हणू शकता असं की असं गोळ झाला आहे काय?
मशीनमध्येच काहीतरी गडबड, शंकाच आहे निश्चितपणे
बिघड आहे.
मग आता तहसीलदार साहेबांना काय काय सांगितलं?
की आमच्या गावास्वरूपी गावांतर्गत आम्ही लोकवर्गण करून आमच्या आमच्या गावचं मतदान आम्ही करणार आहे बॅलेट पेपरवर, असं निवेदन बी आम्ही दिलेलं आहे.
तुमचं काही पद आहे तुमच्या गावाचं?
मी माझी आई सरपंच आहे, सरपंच पुत्र मी.
माझं नाव विश्वास आप्पाजी वाघमोडे, मारकडवाडी. मी एक स्थानिक आपला शेतकरी आहे. तर आमच्या गावात साधारण 24पैकी 1900 काय पोल झाले, हां 1905 पोल झाले. तर शंका अशी वाटते की मशीनमध्ये काहीतरी गडबड असली पाहिजे की आम्हाला विरोधकाला एवढं मतदान जाते 1000 किती 3, हां, आणि चेअरमन साहेबाला 850. मग ह्याच्यासाठी आम्हाला फेर निवडणूक आम्ही घेऊ शकणार आहे. मग त्याच्या हां मागच्या निवडणुकीत काय आता आम्ही संपूर्ण आतापर्यंत 2-3 निवडणुकीत जे चेअरमन साहेबाला लीडच देत होतो आम्ही आतापर्यंत, पण आता ह्या वेळेस उलटं लीड कमीच झालं ना.
त्या मागच्या निवडणुकीत काय होत होतं?
मग त्याच्यासाठी आम्ही आता फेर निवडणूक घ्यायचा असं ठराव चालला आहे आमचा. झाला झाला हां झालाच मग.